कोणत्याही शनिवारी घराची नजर काढून ही वस्तू एकाकी ठिकाणी फेका, वास्तुदोष अडचणी कायमच्या दूर होतील. नमस्कार मित्रांनो, जर कुठल्याही व्यक्तीची हाय लागलेली असेल, कोणी काही केलेले असेल, एखादा नजर दोष असेल म्हणजेच नजर लागलेली असेल किंवा तुम्ही जर एखाद्या निर्जन जागी जाऊन आलेले असाल ज्या ठिकाणी लोकांचा वावर नसतो आणि त्या ठिकाणी चुकून जर तुम्ही एखाद्या वस्तूला ओलांडले असेल, पाय दिलेला असेल किंवा स्पर्श केलेला असेल तर अशा वेळी आपल्या घरात मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी तयार होते आणि मग बाधा उत्पन्न होतात आणि मग घरात सतत लोक एकमेकांच्या अंगावर डाफरतात, ओरडतात, कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसात प्रेम शिल्लक राहत नाही, सातत्याने भांडणे होतात आणि अशा घरात लक्ष्मीसुद्धा राहणे पसंत करत नाही आणि घरात जो येत असेल आलेला पैसा तोही येणे बंद होते. तर मित्रांनो, अशी कोणतीही समस्या असू द्या, एक उपाय सांगत आहे. हा उपाय शनिवारी करायचा आहे, तेव्हा हा उपाय करणे म्हणजे सर्वस्व नव्हे. आपण देवपूजा करत राहा, आपल्या कुलदेवा देवीची देवतांची पूजा, इष्टदेवतेची पूजा ही नित्य नियमाने करा. मित्रांनो, जो उपाय आहे तो प्रत्येकाने शनिवारी आपल्या घरी नक्की करा आणि कदाचित पहिल्या शनिवारी तुम्हाला फरक दिसू लागेल. मात्र जर शंभर टक्के फरक पडला नाही तर दोन शनिवार, तीन शनिवार जेव्हा तुम्हाला फरक जाणवेल तेव्हा हा उपाय करा. तर मित्रांनो, कोणत्याही शनिवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, हा उपाय करायचा आहे म्हणजे आपण आपल्या घराची नजर काढायची आहे. मित्रांनो, जर प्रत्येक शनिवारी आपण आप आजची पद्धत पाहणार आहोत त्याच पद्धतीने आपल्याला घराची नजर काढली तर आपल्या यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी समस्या आहे किंवा आपल्या घराची इष्ट लाग दृष्ट लागलेली आहे त्यापासून सुटका होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्यालाही आपल्या घराची दृष्ट काढायची आहे आणि कशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे तो सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, घराची नजर काढत असताना आपल्याला सर्वात आधी एका ग्लासामध्ये तांब्याच्या स्वच्छ पाणी घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ आपल्याला घ्यायचे आहे. मित्रांनो, आपल्याला घरामध्ये असणारे मीठ तुम्ही वापरले तरीही चालेल किंवा नजर काढण्यासाठी तुम्ही सैंधव मीठ, काळे मीठ बाजारातून आणले तरीही चालेल. मित्रांनो, अशा पद्धतीने या मिठामध्ये एक चमचा पाणी टाकल्यानंतर तुम्हाला तो ग्लास घेऊन आपल्या घराच्या मुख्य दाराजवळ यायचे आहे आणि दारासमोर आल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या दिशेने तोंड करून म्हणजेच उंबऱ्याच्या दिशेने तोंड करून उभं राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मीठ टाकलेल्या पाण्यात जो ग्लास आहे तो तीन वेळा आपल्या घरावरून ओवाळायचा आहे. मित्रांनो, आपण हा ग्लास ज्या पद्धतीने घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने वळवायचा आहे. अशा पद्धतीने ओवाळल्यानंतर आपल्याला हे पाणी आपल्या घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या किंवा गेटच्या बाहेर फेकून यायचे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला जर शक्य असेल तर प्रत्येक शनिवारी किंवा महिन्यातल्या कोणत्या एक किंवा दोन शनिवारी आपल्याला हा उपाय करून अशा पद्धतीने आपल्या घराची नजर काढायची आहे. मित्रांनो, त्यामुळे घरामध्ये ज्या काही समस्या आहेत, दृष्टीबाधा आहे, त्याबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे ती सर्व दूर होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील. मित्रांनो, आपल्या पेजचा उद्देश कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा प्रथा यांच्या समोर आणायच्या आहे. आपले पेज कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा भडकवत नाही. येथील लेख केवळ.